Maharashtra Superfast News, आवाज जनसामान्यांचा.
कार्यकर्त्यांचे पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश. सविस्तर वृत्त असे की आज दिनांक 28/8/2025 रोजी सोनवाढोणा आणि मालखेड परिसरातील काँग्रेसच्या पदाधिकारी यांनी जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय श्री संजय भाऊ राठोड यांच्या नेतृत्वात शिवसेना शिंदे गटमध्ये प्रवेश केला. नरेंद्रभाऊ राठोड सरपंच, अजिंक्यभाऊ मासाळ, श्यामभाऊ देवकाते, सतीश उर्फ गोलू भोयर, शहर महिला अध्यक्ष ज्योतिताई अथिलकर, संजूभाऊ राठोड बोंडगव्हाण, विविध कार्यकारी सोसायटी अध्यक्ष सोनवाढोणा मालखेड उत्तमराव अगलधरे, उपसरपंच अनिलभाऊ मानतुटे व सोनवाढोणा येथील 10 ग्रामपंचायत सदस्य व 11 सोसायटी सदस्य यांच्यासह नेर तालुक्यातील सक्रिय युवा 45 कार्यकर्त्यांनी आज माननीय आमदार संजय भाऊ राठोड यांच्या नेतृत्वात शिवसेना पक्षात प्रवेश केला. त्यावेळी परागभाऊ पिंपळे, पवनभाऊ जयस्वाल, स्नेहलदादा भाकरे, विशालजी गणंत्रा, भाऊरावजी ढवळे, वैशाली वहिनी मासाळ, मनोजभाऊ नाल्ले, रितेशजी चिरडे, प्रशांतभाऊ मासाळ, सुभाष काका गुगलिया, दिवाकर भाऊ ढोके, यशवंतराव राठोड, यशवंतराव मानतुटे, हरडे काका इत्यादी नेते मंडळी उपस्थित होते. महाराष्ट्र सुपरफास्ट न्यूजसाठी देवीचंद राठोड, नेर.